नमस्कार मित्रांनो, आज 1 जानेवारी. 1 जानेवारी हा दिवस नववर्षाचं स्वागत करण्याचा दिवस आहे. खूप संदर्भ 1 जानेवारीला आहेत, पण आज आपण ज्या 1 जानेवारीची चर्चा करीत आहोत तो 1 जानेवारी भारताच्या इतिहासात अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. 1 जानेवारी 1848 या दिवशी सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. एक तर मुलींच्या शिक्षणाबद्दलच त्या काळात अनेक प्रकारचे समज गैरसमज पसरले होते आणि मुद्दाम ते पसरवले जात होते. मुली शिकल्या आणि त्या समजा लिहायला लागल्या किंवा पुस्तक वाचायला लागल्या, त्या पुस्तकाच्या अळ्या होतील, त्यातले जे अक्षर आहेत काळे अक्षर त्याच्या अळ्या होतील आणि त्या नवऱ्याच्या ताटात जाऊन पडतील जेवताना. अशा प्रकारचा एक अपसमज किंवा अफवा पुण्यातल्या ब्राह्मणांनी त्या काळात पसरवली होती. कारण ब्राह्मणांच्या दृष्टीने ब्राह्मणाची मुलगी असो की इतरांची असो, ती शिकूच नाही किंवा तिने प्रगती करूच नाही, तिने नवऱ्याची बरोबरी करूच नाही, अशा प्रकारची एक समजूत होती. पण ही जी शाळा सुरू झाली 1 जानेवारी 1848 रोजी, ती एका ब्राह्मणाच्याच वाड्यात भरली. भिडेवाडा ज्याला आपण म्हणतो, पुण्याचा जो दगडूशेठ हलवाई मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, त्याच्या अगदी समोर हा भिडेवाडा आहे. आणि भिडे जे आहे ते महात्मा फुले यांचे मित्र होते, त्यामुळे त्यांनी आपली जागा मुलींच्या शाळेसाठी दिली आणि या पहिल्या शाळेत ब्राह्मण मुलीच मोठ्या प्रमाणात शिकल्या. इतरांच्या मुलींना तिथे जाऊ दिलं जात नव्हतं. आणि सावित्रीबाई फुले समजा गेल्या शिकवायला तर सदाशिव पेठेतले जे ब्राह्मण मंडळी होती तर ती मंडळी त्यांच्यावर दगड फेकत, कोणी शेण टाकत असत. एकदा असंच एक लुगडं घेऊन, सोबत लुगडं घेऊन सावित्रीबाई फुले जेव्हा घरून निघाल्या तर सावित्रीबाई फुलेंना विचारलं ज्योतिबा फुले यांनी, तुम्ही हे जास्तीचे लुगडं कशाला घेऊन जाता, आपण एवढे काही श्रीमंत नाही. वास्तविक ते श्रीमंतच होते आणि अनेक प्रकारचे उपक्रम त्यांनी त्या काळात राबवले होते. कन्स्ट्रक्शनच्या क्षेत्रात त्यांचं मोठं काम होतं. आज आपण येरवडा या भागात जातो, मुळामुठा नदीच्या पुलावरून, त्या पुलाचं बांधकाम महात्मा फुले यांनी केलं होतं. त्या ठिकाणी जे सिंहाचं शिल्प आहे ते महात्मा फुलेंनी उभारलेलं आहे. आपण व्हिक्टोरिया टर्मिनस VT, त्याला आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आपण म्हणतो, तर त्या रेल्वे स्टेशनच्या बांधकामात सुद्धा ज्योतिबा फुल्यांचा सहभाग होता. अनेक धरणं आहेत, अनेक धरणाच्या बांधकामात त्यांचा सहभाग होता, कारण ते बांधकामाचे कंत्राटदारच होते, त्यामुळे पैसा त्यांच्याकडे कमी होता असं नाही.
कदाचित तो पैसा नंतर आला असेल, ज्या काळाची आपण गोष्ट करतो त्या काळात तो नसेलही. तर त्यामुळे तेव्हा जी टाटाची कंपनी होती तिच्यापेक्षा जास्त टर्नओव्हर हे महात्मा फुलेंच्या कंपनीचं होतं. आणि त्यामुळे सावित्रीबाई फुले नेहमी महात्मा फुलेंचा उल्लेख शेठजी असा करीत असत. त्यांच्याशी बोलताना त्या शेठजी म्हणत असत. पण त्याच्या आधी त्यांना जे काही संकट भोगावं लागली, सोसावं लागली, घर सोडावं लागलं, अनेक संकट आली. तर अशा काळामध्ये ही शाळा सुरू करणं हे कठीण काम होतं. आता अशा प्रकारची शाळा महात्मा फुलेंनी केली, त्याच्या आधी शाळा नव्हती का असं नाही. इंग्रजांनी शाळा सुरू केल्या होत्या आणि त्या शाळांमध्ये आपल्यापैकी काही लोक शिकत होते. प्रामुख्याने सावित्रीबाई फुलेंना शिकायला जे मिळालं त्या इंग्रजांच्या शाळेमध्ये. पण ह्या शाळेचं महत्त्व हे आहे की भारतीय व्यक्तींनी तयार केलेली, भारतीय व्यक्तींनी स्थापन केलेली पहिली शाळा. म्हणून आजचा दिवस या पहिल्या शाळेचा दिवस आहे आणि त्या दृष्टीने आपण या दिवसाकडे पाहायला पाहिजे. 3 जानेवारी हा दिवस सावित्रीबाईंच्या जयंतीचा दिवस आहे. 3 जानेवारी 1831 या दिवशी त्यांचा जन्म झाला आणि 10 मार्च 1897 या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. तर ह्या जन्माचा वर्ष आपण जर पाहिलं तर 1827 मध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचा जन्म झाला. साधारणतः 11 एप्रिल, आता त्याची तारीख पक्की झालेली आहे, 11 एप्रिल 1827 ही तारीख आता सगळ्यांनी गृहीत धरली आहे. तर त्यावरून सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या वयामध्ये 4 वर्षाचं अंतर तर खूप मोठं अंतर नव्हतं. म्हणजे 150 वर्षापूर्वीचा हा विवाह पाहिला तर लक्षात येतं की त्या काळात 10-20 वर्ष सुद्धा अंतर असायचं नवरदेव नवरीमध्ये, मुलामुलीमध्ये लग्नाचं वय. पण त्या काळात हे वय कमी होतं आणि महात्मा फुले तेव्हा तरुणच होते. आता ते तरुण म्हणजे एकदम काही लग्न करण्याच्या वयाचे नसतील आजच्या संदर्भात, पण त्यावेळेस बालवयात लग्न होत असत. तर हा विचार आपण केला तर सावित्रीबाई फुलेंचं एकंदर वागणं, त्यांचं काम आणि त्यांचे विचार, त्यांचं साहित्य हे अतिशय आधुनिक स्वरूपाचं होतं आणि काळाला अनुसरून होतं. सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढली, नंतर मग महात्मा फुलेंच्या प्रत्येक उपक्रमात सहभाग घेतला. त्यापैकी एक महत्वाचा उपक्रम जो होता त्या काळात आणि बराच काळ त्यानंतरही बराच काळ ब्राह्मण मुली विधवा झाल्या तर त्यांचा केश वपन होत असे. म्हणजे त्यांना टक्कल केलं जात असे, त्यांचे केस काढले जात असे, कारण ते केस हे पुरुषांना आकर्षित करू शकतात. त्यामुळे मग त्यांचं जे काही पावित्र्य वगैरे ते भंग होतं, म्हणून त्यांना विद्रूप करायचं, अशा तऱ्हेची पद्धत ब्राह्मण वर्गात होती, इतर जातीत नव्हती. किंवा पुनर्विवाहाची चाल सुद्धा त्या काळात ब्राह्मण वर्गात नव्हती, इतर वर्गात होती. तर लहानपणी लग्न का होत असत तर त्याची एक गंमत सांगतात काही लोक की अगदी म्हणजे दोन मित्र असले आणि त्या दोन्ही मित्राच्या बायकांना दिवस राहिले तर मग तुला मुलगा झाला तर माझ्या मुलीशी मी त्याचं लग्न लावून देईल, की मला मुलगी झाली तर तुझ्या मुलाशी लग्न लावून देईल, कारण दोघांच्याही पोटामध्ये कोण काय आहे ते काही कळत नसे. तेव्हा पोटालाच अक्षता लावून अशा प्रकारची लग्न त्या काळात होत होती. आता हा हास्यात्मक प्रकार वाटत असला तरी अशा परंपरा निर्माण होण्याचं कारण एक ते व्यक्तिगत संबंध जोपासणे, नातेसंबंध जोपासणे, कारण नात्यातच लग्न झालं पाहिजे, जवळच्याच व्यक्तीमध्ये लग्न झालं पाहिजे. आणि पुढे व्यवसाय असेल एखादा किंवा राजकारणात सुद्धा एकमेकाचे राजकारण सांभाळायचं असेल तर अशी लग्न आजही होतात, पण पोटाला कोणी अक्षता लावत नाही, आज आपसात लग्न होतात. शिवाजी महाराजांची बहुतेक लग्न जी दिसतात आपल्याला 6-7 काहीतरी आकडा दिसतो, 8 दिसतो तसा, तर ती सुद्धा लग्न राजकीय कारणासाठी झाली. मोठमोठ्या राजघराण्याशी किंवा सरदार घराण्याशी संबंध जुळावे यासाठी शहाजी राजांनी ही लग्न लावली होती. त्या शिवकालानंतरच्या 100 वर्षामध्ये अशा तऱ्हेने, म्हणजे 100 ते 200 वर्ष झाली असतील, बरोबर आहे, 200 वर्ष झाल्यानंतर ज्योतिबा फुलांचा हा विवाह झाला. त्याला बालविवाहच म्हणता येईल आजच्या व्याख्येमध्ये. पण त्या काळामध्ये त्यांना लवकरच त्यांच्या एकंदर उपक्रमामुळे, त्यांच्या विचारामुळे घर सोडावं लागलं. तर सावित्रीबाईंनी त्यांना साथ दिली, हे महत्वाचं. आणि मुलींची शाळा काढणे हे त्या काळात फार कठीण काम होतं. मुलींनी शिक्षण घ्यावं की नाही याबद्दल वाद होते. पण जेव्हा मुली शिकायला लागल्या तेव्हा मात्र चर्चा अशी सुरू झाली की मुली शिकायला लागल्या की घरात जे काही कामं करावी लागतात, स्वयंपाक म्हणा काही म्हणा, तर त्याच्यामध्ये सुधारणा झाली आहे की स्वयंपाक करण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा झाली आहे. आणि घराचा जो मासिक किंवा दैनिक खर्च आहे तो मुली लिहून घेतात, त्यामुळे बरंचसं काम नवऱ्याचं वाचतं, तो इतर कामं करू शकतो. म्हणजे नवऱ्याच्या कामात मुली मदत करतात, लग्न झालेली मुलगी मदत करते, अशा प्रकारचा संदेश त्या काळात गेला. पण हे सगळं करताना सावित्रीबाईंना ते भोगावं लागलं. ज्योतिबा फुल्यांची आठवण मी सांगितली यासाठी, कारण ते म्हणाले की हे लुगडं कशाला घेऊन जाते, तेव्हा तिने सांगितलं की रस्त्यात जाताना जे लुगडं मी आता नेसलं आहे त्यावर लोक शेण फेकतात आणि तशा परिस्थितीत विद्यार्थ्यांपुढे जाणं बरोबर नाही, म्हणून मी तिथे हे लुगडं बदलून घेते. येताना पुन्हा तो शेण फेकण्याचा प्रकार होत होता. म्हणजे कोणत्या थराला त्या काळातले सदाशिव पेठेतले ब्राह्मण जात होते याचा अंदाज आपल्याला यावरून दिसतो. तर तरी त्यांनी जिद्द सोडली नाही. आणि नंतरच्या काळात एक महत्वाची घटना अशी घडली की महात्मा फुलेंना मुलबाळ झालं नाही. तेव्हा मग त्यांच्या वडिलांनी सांगितलं की दुसऱ्या मुलीशी लग्न कर आणि सवत घेऊन ये सावित्रीसाठी, म्हणजे तुला मुलबाळ होईल. तेव्हा मग ज्योतिबा फुलांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे, म्हणजे 150 वर्षापूर्वी दिलेलं उत्तर आहे. त्यांनी म्हटलं की सावित्रीबाईला सवत आणण्यापेक्षा तर तिला सवता आणू आपण, म्हणजे मग दुसरा नवरा करून देऊ, म्हणजे तिला मुलबाळ होईल. म्हणजे अशा तऱ्हेने एक मोठा विचार की तिला मुलबाळ होत नाही म्हणजे त्यात तिचा दोष आहे म्हणून दुसऱ्या मुलीशी लग्न करणं, हा विचार आजही लोक सांगतात, सरसकट सांगतात आणि असे लग्न होतात.
अनेक लोकांना अशी लग्न झालेली आपण पाहतो आणि मग होतच नाही मुलबाळ. आता एक मोठा गायक आहे, त्याचं नाव काही घेत नाही, त्याला 3 बायका झाल्या, तिसऱ्या बायकोपासूनही काही मुलबाळ झालं नाही. याचा अर्थ दोष कुणात असला पाहिजे? त्याच्यात असला पाहिजे. पण त्याच्यातला दोष तो स्वतः सांगत नाही, डॉक्टरकडे नवरा बायको जात नाही. अशा अडचणी दूर करण्याकरता वैद्यकीय व्यवस्था आज आहे, खूप संशोधन झाली आहे, त्या काळात तेवढी नव्हती. पण लोक स्वीकारत असत, जे आपल्या वाट्याला आलाय ते स्वीकारायचं. तर ज्योतिबा फुलेंनी ते स्वीकारलं आणि तो काही महत्वाचा मुद्दा केला नाही. आणखी दुसरी गोष्ट जी सावित्रीबाईंच्या दृष्टीने फार मोठेपणाची, त्यांच्या मोठ्या मनाची आठवण आहे, की जेव्हा काशीबाई नावाची एक मुलगी जी बालविधवा होती, तर त्या बालविधवा मुलीचा संबंध कोणत्या तरी दुसऱ्या पुरुषाशी आला, ब्राह्मण पुरुषाशी आला आणि ती गर्भार राहिली. तेव्हा तिचे वडील जे होते ते फार मोठे विद्वान होते, पंडित होते आणि महात्मा फुलेंचे विरोधक होते. अशा वेळेस ती गर्भार राहिल्यामुळे आपल्या वडिलाची बदनामी होईल, आपली बदनामी होईल, त्यामुळे ती विहिरीवर जीव द्यायला गेली आणि जीव द्यायला गेल्यावर तिला वाचवण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं आणि तिला सांगितलं की तू जीव देऊ नको, तुझ्या बाळाला जन्म देण्याची व्यवस्था मी करतो. त्यांनी अशा तऱ्हेने बाळंतगृह आपल्या घरात ठेवलं. एखादी गर्भार स्त्री आहे, तरुण मुलगी आहे आणि तिला घरात घेतलं, तेव्हा सावित्रीबाईंच्या मनात हा विचार नाही आला. ज्योतिबा फुलांच्या चारित्र्यावर तिने शंका नाही घेतली, कारण ज्योतिबावर त्यांचा पूर्ण विश्वास होता आणि हे जे करतील ते योग्यच करतील. त्यामुळे सावित्रीबाईंनी त्या मुलीचं बाळंतपण केलं. अशा तऱ्हेने अनेक ब्राह्मण स्त्रिया ज्या अशा तऱ्हेने गर्भार राहत होत्या, कारण बालविधवाची प्रथा ही ब्राह्मणांमध्ये होती. अगदी 50 वर्षांपूर्वी सुद्धा मी एका बालविधवेला पाहिलं, फार मोठं नाव आहे अमरावतीचं, त्यांनी बाल शिक्षण मंडळ अमरावतीला काढलं. त्या सुद्धा बालविधवा होत्या, पण पुढे त्यांचं शिक्षण झालं आणि मग त्यांनी आपल्या परीने बाल शिक्षणाचं काम केलं. म्हणजे अशा तऱ्हेने 50 वर्षापूर्वीपर्यंत सुद्धा बालविधवा, किंवा आपल्याकडे काकस्पर्श हा जो सिनेमा अलीकडे आला या 4-5 वर्षामध्ये, त्याच्यामध्ये बालविधवेचं दुःख आणि त्यातून ते मार्ग कशी काढते त्यावर प्रकाश टाकलेला आहे प्रकाश त्या सिनेमा तयार करणाऱ्यांनी. आणि कोकणातली ती प्रथा सांगितली मी, कोकणस्थ ब्राह्मणांमध्ये ही पद्धत होती. महात्मा फुलेंनी ब्राह्मण विधवा आहे किंवा ब्राह्मण बाळंत झालेली आहे, गरोदर आहे हा विचार केला नाही, जातीकडे त्यांनी पाहिलं नाही, फक्त ती स्त्री आहे आणि ती संकटात आहे, तिला आपण वाचवलं पाहिजे. अशा तऱ्हेने त्यांनी अपत्यांचं संगोपन पुढे केलं. त्याच अपत्याला त्यांनी आपला वारस म्हणून ठरवलं, दत्तक घेतलं. म्हणजे महात्मा फुलेंना मूलबाळ नव्हतं हे खरं आहे, पण त्यांनी एका ब्राह्मण विधवेला जीवन संपण्यापासून वाचवलं, मृत्यूपासून वाचवलं आणि तिच्याच बाळाला दत्तक घेतलं. त्याचं नाव यशवंत ठेवलं. पुढे त्यांच्या विलमध्ये म्हणजे मृत्यूपत्रामध्ये त्या यशवंताच्या वाट्याला कोणती संपत्ती राहील याचाही उल्लेख केला आहे. आपण पुण्याला गेला तर गंजपेठ जो आहे, कसबा भागात गंजपेठ आहे, त्या गंजपेठेमध्ये महात्मा फुलेंचं घर आहे, जुनं घर, आणि ते आता शासनाने संरक्षित केलं आहे. त्या ठिकाणी महात्मा फुलेंचा जो विल आहे, मृत्यूपत्र, ते पितळेच्या पत्र्यामध्ये कोरून ठेवलेलं आहे. आपण ते वाचू शकतो, मोठ्या आकारात ते आहे. तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे, आपल्या कार्याला अनुकूल असं कार्य यशवंतांनी जर केलं नाही तर त्याला ही संपत्ती देण्यात येऊ नये. म्हणजे त्यांनी कार्याला प्राधान्य दिलं. म्हणजे आपण ज्याला मूल बाळ मानलं, आपला मुलगा मानलं, त्याला संपत्ती देणं आपलं काम आहे. काही वाटा त्यांनी त्याच्याकरता राखून ठेवला होता, पण त्याही वाट्यामध्ये त्यांनी सांगितलं की जर तो आपल्या कार्याला अनुकूल काम करत नसेल तर मात्र त्याला ही संपत्ती देऊ नये. कालांतराने पुढे तो डॉक्टर झाला आणि तोही वैद्यकीय व्यवसायात आला आणि त्यांनी सावित्रीबाईंना अनेक कामात मदत केली. सावित्रीबाईंचा जो शेवट झाला 10 मार्च 1897, ही तारीख आपल्यासाठी महत्वाची यासाठी आहे, याला महिला दिन म्हणून आपण महाराष्ट्रात साजरं करतो 10 मार्चला, मृत्यूचा दिवस. तर तो मृत्यूचा दिवस सुद्धा महत्वाचा का आहे? कारण तेव्हा पुण्यात प्लेगची साथ होती आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये रोग्यांना गावाच्या बाहेर ठेवावं लागत असे. इंग्रज अधिकारी घरातून बाहेर काढत असत अशा रोग्यांना आणि घराच्या बाहेर राहुट्या केल्या होत्या. तर अशा प्लेगच्या रोग्यांना मदत करण्याकरता, त्यांच्यावर उपचार करण्याकरता यशवंतांनी जशी सावित्रीबाईंनी मदत केली, त्याचप्रमाणे त्यांनी स्वतःही त्यात हातभार लावला आणि एका रोग्याला आपल्या पाठीवरून वाहत असताना त्यांना प्लेग झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. असं एकंदर सावित्रीबाईंचं कार्य हे ज्योतिबा फुलेंना मदत करणार आहे. आता ज्योतिबा फुलेंनी काय केलं, अशा तरी प्रत्यक्ष कृती केली. ते कृतिशील सुधारक होते, नुसतं बोलके सुधारक नव्हते, साधे सुधारकही नव्हते, सत्यशोधक होते. आणि सत्यशोधक म्हणजे नुसतं सत्याचं शोधन करणारा नाही, क्रांतिकारक असे विचारवंत होते, ज्यांनी एकंदर आपल्या मूलभूत विचारामध्येच परिवर्तन घडावं म्हणून गुलामगिरीसारखा ग्रंथ लिहिला. आणि जे सत्यशोधक आहेत त्यांच्याकरता सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला, ज्यात सत्यशोधकांचे आचारधर्म सांगितले आहे आणि त्या ग्रंथामध्ये सकारात्मक मांडणी केली पूर्णतः. अशाच प्रकारची मांडणी पुढल्या काळामध्ये ज्योतिबा गेले 1890 मध्ये आणि सावित्रीबाई गेल्या 1897, 7 वर्षाचा काळ आहे. या 7 वर्षात त्यांनी काही ग्रंथ लिहिले. त्यात काव्य फुले नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. या काव्य फुले ग्रंथाच्या मुखपृष्ठावर शिवपार्वतीचं चित्र आहे आणि शिवमहिम्न हे संस्कृत स्तोत्र जे आहे त्याचंही मराठी भाषांतर त्यांनी केलं आहे. आणि स्त्रियांच्या मुक्तीसाठी, स्त्रियांच्या शिक्षणाकरता, स्त्रियांच्या अस्तित्वासाठी, स्त्रियांच्या सन्मानासाठी अनेक अभंग लिहिले, अखंड लिहिले, कविता सुद्धा लिहिल्या. आणि त्यातून मग स्त्रियांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर शिक्षण किती महत्वाचं आहे हे त्यांनी आपल्या काव्यातून सांगितलं आहे. एकीकडे काव्य किंवा इतरही त्यांनी श्लोक आहे त्याची भाषांतर केली आणि येणाऱ्या पिढीला काय आपण संदेश देऊ शकतो तो सुद्धा त्या काव्यातून दिलाय. पूर्वी लोक काव्यच जास्त लिहित असत, गद्य फार कमी लिहित असत. म्हणून सावित्रीबाईंची काव्यच उपलब्ध आहे, गद्य स्वरूपातलं फारसं काही साहित्य उपलब्ध नाही. महाराष्ट्र शासनाने हे साहित्य प्रकाशित केलं. मागोमाळी त्याचे संपादक होते आणि त्यांनी जे आपल्या सावित्रीबाई फुलेंचं चरित्र आपल्या पुढे आणलं, त्यांचं कर्तृत्व पुढे आणलं आणि सोबतच साहित्य सुद्धा पुढे आणलं. हे सगळं आपण वाचलं पाहिजे. आज 1 जानेवारी हा दिवस मुलींच्या शिक्षणाचा दिवस आहे. तर सावित्रीबाई फुले यांचं चित्र लावून किंवा फोटो लावून आपण तो साजरा व्हायला करायला पाहिजे. आता केला की नाही आपण माहीत नाही. बऱ्याच ठिकाणी सरस्वतीची प्रतिमा लावतात आणि पूजा करतात. मी ज्या महाविद्यालयात होतो ते महिला महाविद्यालय होतं आणि मी प्रिन्सिपॉलला सांगितलं की यापुढे आपण 1 जानेवारी हा दिवस सरस्वती पूजन साजरा करताना आपण सावित्रीबाईचाही फोटो लावला पाहिजे, कारण त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. अशा प्रकारचे उपक्रम आपण करू शकतो. सरस्वतीला विरोध करण्याचं काही कारण नाही. विद्येची देवता म्हणून तिला मान्यता आहे आणि खरं म्हटलं म्हणजे दैवतांची पूजा शाळांमध्ये होऊ नये, पण परंपरा आहे, लोकांच्या श्रद्धेचा भाग आहे, त्याला विरोध करण्याचं कारण नाही. पण सोबतच सावित्रीबाई फुलेंचे स्मरण आपण केलं पाहिजे. आणि 10 मार्च हा तर महिला दिन आहे. सगळ्या महिलांना आत्मविश्वास निर्माण करणाऱ्या स्त्रीमुक्ती संघटना आहे आपल्याकडे. 1975 मध्ये महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा झाला, महिला वर्ष साजरं झालं आणि तेव्हापासून मग आपल्याकडे स्त्रीमुक्ती संघटना सुद्धा उदयाला आली. आणि पाश्चिमात्य देशांमध्ये ज्या तऱ्हेने आक्रस्ताळेपणा स्त्रियांच्या त्या संघटनांमध्ये होता, तसाच आक्रस्ताळेपणा आपल्याकडे सुद्धा आला. नाही असं नाही, अनुकरण त्यात केलं गेलं. पण पुढच्या काळामध्ये आपण स्त्रियांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने कोणते उपक्रम राबवले पाहिजे, त्यांच्या प्रश्नावर चर्चा कशी झाली पाहिजे, त्या प्रश्नांची सोडवणूक कशी केली पाहिजे, यासंबंधी काही स्त्री अभ्यास केंद्रांनी कामं केली आहेत. तर पुण्यातल्या एका स्त्री अभ्यास केंद्राने पाहिलं की स्त्रिया जेव्हा एकत्र येतात, आपले प्रश्न मांडतात, तेव्हा काही मिथकांचा वापर करतात. मिथकवाणी नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये या स्त्री अभ्यास केंद्रांनी केलेले प्रयोग सांगितले. सुमित्रा भावे वगैरे त्यात बरेच लोक होते, सगळी नाव मला आठवत नाही. पण स्त्रीमुक्ती संघटना जेव्हा निर्माण झाली किंवा स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ नंतरच्या काळात म्हणजे सावित्रीबाई नंतर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये सावित्रीबाईंचाच विचार पूर्णतः मांडला आणि त्याला अनुसरून पुढे मग स्त्रीमुक्ती संघटनांनी ताराबाई शिंदेचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. मुलगी झाली हो सारखं नाटक श्यामला वनारसे वगैरे तारा वनारसे यांनी केलं आणि त्यांच्यासोबत जी काही मंडळी होती त्या बहुतेक मंडळींना मी पाहिला जवळून, त्यांचा हा नाट्यप्रयोग यवतमाळला पाहिला आहे, त्यांची व्याख्यान ऐकली आहे आणि ती सगळी मंडळी पुढे आणखी हुंडा नको गबाई नावाचं नाटक त्यांनी केलं, पथनाट्य केली आणि हुंडा नको गबाई या नाटकाचं मला वाटते चित्रपट सुद्धा झाला, डॉक्टर लागूंनी त्यात काम केलं. त्या दोन्ही नाटकाचं रूपांतर एकत्र करून त्यांनी तो चित्रपट तयार केला. तर अशा तऱ्हेने हा स्त्रीमुक्तीचा विचार सांगताना सर्वच कार्यकर्त्यांनी, लेखक लेखिकांनी सावित्रीबाईंचं ऋण मानलाय आणि स्वतःला सावित्रीच्या लेखी मानलाय. म्हणजे ज्या ज्या स्त्रिया अशा तऱ्हेने स्त्रियांच्या उन्नतीसाठी काम करतात, सर्वांगीण विकासासाठी काही उपक्रम राबवतात आणि प्रसंगी संघर्ष करतात, त्या सगळ्या स्त्रिया स्वतःला सावित्रीच्या लेकी मानतात.
विदर्भात सीमा साखरे यांनी बलात्कार विरोधी मंच स्थापन केला होता आणि रुपा कुलकर्णी यांनी हुंडाबंदी आंदोलन सुरू केलं होतं. या दोन्ही चळवळीच्या लोकांशी माझा निकटचा संबंध होता आणि पुढे त्यांच्या चळवळीत मी भाग सुद्धा घेतलाय. हे सगळं पाहण्याचं एक भाग्य म्हणता येईल हे योग मला आला. तेव्हा आज सावित्रीबाईंचं स्मरण करताना अलीकडल्या ज्या सावित्रीबाई आहेत त्यांची आठवण आपण केली पाहिजे. विद्या बाळांनी केलेलं काम फार मोठं आहे. अलीकडेच विद्युत भागवत गेल्या, त्यांनी सुद्धा स्त्रियांसाठी स्वतंत्रपणे स्त्री कल्याण कक्ष किंवा असं एक विभाग निर्माण करावा अशा प्रकारची सूचना स्त्री अभ्यास केंद्र नावाने तो आहे. तर हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार असताना त्यांनी विनंती केली आणि मग त्यांनी ती मान्य केली. पुढे स्त्री अभ्यास केंद्र विद्यापीठांमध्ये निघाली. ती काही फार मोठ्या प्रमाणात ती नाही आहेत किंवा समृद्ध नाही आहेत. त्या ठिकाणी पूर्णवेळ प्राध्यापक नाही किंवा तशा प्रकारची अर्थव्यवस्था आपण आर्थिक व्यवस्था करून दिलेली नाही आहे. तर आज सावित्रीबाईंची jayanti साजरी करताना किंवा त्यांच्या पहिल्या शाळेचं स्मरण करताना आपण स्त्री अभ्यास केंद्रांना मदत केली पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.